shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील पंधराव्या तिथीला अमावस्या म्हणतात. प्रत्येक महिन्यातील अमावस्याला एका विशिष्ट नावाने ओळखले जाते. श्रावण महिन्यात येणाऱ्या अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हटले जाते. यंदा श्रावण महिन्यात आलेली ही अमावस्या दोन सप्टेंबर रोजी सोमवारी आलेली आहे आणि आज श्रावणातील शेवटचा सोमवार देखील आहे. त्यामुळे ही अमावस्या सोमवती अमावस्या किंवा दर्श अमावस्या या नावाने सुद्धा ओळखली जाते. आपल्या हिंदू धर्मात पिठोरी अमावस्येला पितरांना स्नान, दान, पूजा आणि नैवेद्य याला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. तसेच या दिवशी बैलपोळा हा सण देखील साजरा केला जातो. तर आज दोन सप्टेंबर रोजी श्रावणातील शेवटच्या सोमवारी अमावस्या आल्याने या अमावस्येचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे, कारण हा योग जो आहे तो तब्बल एकाहत्तर वर्षांनी जुळून आलेला आहे. आजच्या दिवशी अनेक सेवा व उपाय केले जातात. तर असाच एक साधा सोपा उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज श्रावण सोमवारी आलेल्या सोमवती अमावस्या किंवा पिठोरी अमावस्या किंवा दर्श अमावस्या या दिवशी तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू घरात जाळल्यामुळे तुमचे सर्व दोष, तुमच्या मार्गामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी, आयुष्यात असलेली नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचंय ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत दोन उपाय शेअर करणार आहे. दोनपैकी कोणताही एक उपाय तुम्ही आज आलेल्या पिठोरी अमावस्येच्या दिवशी करू शकता. पिठोरी अमावस्या व्रताचे पुण्य अनेक पटीने मिळते. हे व्रत केल्याने ऋण आणि पाप नाहीसे होतात, संतती निरोगी आणि भाग्यवान होऊन सुखात नांदते. तर पहा, आपण आपल्या आयुष्यामध्ये खूप कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, पण बऱ्याचदा काय होतं की आपल्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही. नेहमी कार्यामध्ये आपल्या अडथळे येतात, अडचणी येतात. आपण हातात घेतलेले जे कार्य असते ते पूर्ण होत नाही. आपण खूप मेहनतीने कमवून आणलेला पैसा जो आहे तो घरामध्ये फार काळ टिकत नाही. यानं त्या कारणाने तो घराबाहेर निघून जातो. महिना अखेरीस आपल्या घरामध्ये पैशाची चणचण ही कायम असते. मग आपल्या गरजा भागवण्यासाठी वारंवार आपल्याला कर्ज घ्यावं लागतं आणि कर्जाचा डोंगर जो आहे तो वाढतच जातो. त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला काहीही केल्या सापडत नाही.
शिवाय घरामध्ये आजारपण वाढलेली असतात. घरामध्ये असलेली एखादी व्यक्ती आजारी पडते, ती आजारपणातून बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते. या आजारी व्यक्तींच्या उपचारामध्येच घरामध्ये असलेला पैसा निघून जातो आणि आपल्यापैकी सगळ्यांनाच असं वाटत असतं की आपल्या घरामध्ये जोही पैसा येतो तो टिकून राहावा. पण पहा, लक्ष्मी जी आहे ती चंचल आहे, ती एका ठिकाणी कधीही स्थिर राहत नाही. तिला जर घरामध्ये टिकून ठेवायचं असेल, स्थिर ठेवायचं असेल तर आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता घालवणं अत्यंत आवश्यक आहे. जर घरामध्ये सतत वादविवाद होत असतील, भांडण होत असतील, कलह होत असतील तर अशा घरामध्ये सुख शांती नाही, त्या घरामध्ये लक्ष्मी कधीही निवास करत नाही. मी नेहमी तुमच्यासोबत शेअर करते की लक्ष्मी ही नेहमी पैशाच्या स्वरूपात घरात नसते, तर ती सुख शांती समाधानाच्या स्वरूपात घरात असते. तर ज्या घरामध्ये सुख शांती समाधान आहे तिथे नेहमी पैशांची आवक वाढते. यानं त्या निमित्ताने तुम्हाला पैशाचे मार्ग खुले होतात, तुमची प्रगती होते. पण ज्या घरामध्ये नकारात्मकता असते, वास्तुदोष असतात, ज्यांना पितृदोष असतात, त्यांच्या घरामध्ये मात्र कितीही प्रयत्न केले तरी देखील त्यांच्या प्रयत्नांना म्हणावं तसं यश मिळत नाही. नेहमी अडथळे, त्यांच्या पदरी नेहमी अपयशच पडतं. मग आता पितृदोष किंवा वास्तुदोष घालवण्यासाठी बऱ्याचशा खर्चिक सेवा सांगितल्या जातात, पण प्रत्येकालाच त्या सेवा परवडतील असं नाही. आणि मग यातून बाहेर कसं पडायचं, तर काही विशिष्ट तिथींवरती हे साधे सोपे उपाय करूनही आपण आपल्या घरामध्ये असलेली सर्व नकारात्मकता घालवू शकतो. पितृदोष असतील तर नेहमी तुम्हाला विवाहामध्ये अडथळे येतात, मूल होण्यामध्ये अडथळे येतात, पण ह्या उपायांमुळे, या उपायांच्या प्रभावामुळे सर्व काही सुरळीत होऊ शकतं. अशुभ ग्रहांचा जो परिणाम असतो त्यापासून देखील आपल्याला आराम मिळू शकतो. महिन्याला येणारी प्रत्येक अमावस्या ही अतिशय शुभ मानली जाते, पण ज्यावेळेस अमावस्या सोमवारी येते त्यावेळेस ती अमावस्या पितरांच्या नावाने समर्पित असते. बघा, सोमवती अमावस्येला महादेवांची देखील सेवा केली जाते आणि यंदा ही अमावस्या श्रावणातील सोमवारी आलेली आहे, त्यामुळे या दिवसाचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. महादेव जे आहेत ते पितरांचे देव म्हणून देखील ओळखले जातात आणि म्हणूनच आज केलेल्या उपायामुळे तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष यापासून तुम्हाला मुक्ती मिळू शकते. शिवाय हा उपाय तुम्ही नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी देखील करू शकता. बघा, बऱ्याचदा नोकरीमध्ये म्हणावं तसं यश आपल्याला मिळत नाही, आपल्याला बढती हवी असते, पण तिथे असलेली नकारात्मकता, वरिष्ठांकडून होणारा त्रास याचा परिणाम तुमच्या आयुष्यावरती होतो. त्यामुळे तुम्हाला अनेक मानसिक त्रासाला सामोरं जावं लागतं. शिवाय व्यवसायाच्या ठिकाणी जर तुमची भरभराट होत नसेल, म्हणावं तसा उद्योगधंदा तुमचा चालत नसेल तर तिथे देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर आज आलेली ही सोमवती अमावस्या दर्श अमावस्या या नावाने सुद्धा ओळखली जाते. त्यामुळे अगदी घरातच नाही तर नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी देखील तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. तर सांगितल्याप्रमाणे हा जो उपाय आहे तो तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी दिवे लागणीपासून ते रात्री बारापर्यंत तुम्ही तुमच्या वेळेनुसार हा उपाय करू शकता. कारण आज जी अमावस्या सुरू झालेली आहे पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांनी, ती उद्या म्हणजेच तीन सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आज दिवसभर अमावस्या आहे, त्यामुळे संध्याकाळी दिवे लागणीपासून ते रात्री बारापर्यंत तुम्ही हा उपाय तुमच्या वेळेनुसार करा. पण ज्यांना शक्य आहे त्यांनी दिवे लागणीच्या वेळेस हा उपाय केला तर उत्तमच आहे, कारण दिवे लागणीची वेळ ही लक्ष्मीच्या आगमनाची वेळ आहे. त्यावेळेत केलेले उपाय अत्यंत प्रभावी आणि शीघ्र फलदायी असतात. आणि त्यातल्या त्यात आज अमावस्या आहे, अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीची देखील सेवा केली जाते. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला संध्याकाळी दिवे लागण्याच्या आधीच घराची स्वच्छता वगैरे करून घ्यायची, हातपाय वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा उपाय ही नेहमी अग्नीच्या साक्षीने व्हावी. जर तुम्ही नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी हा उपाय करत असाल तर तिथे एखाद्या देवाचा फोटो लावलेला असेल तर तिथे तुम्ही दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. आता त्यानंतर तुळशीसमोर देखील आपल्याला आज अमावस्या असल्याने शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर देवघरासमोर बसूनच हा उपाय आपल्याला करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर वापरू का, अशा खूप कमेंट येतात. तर तुमच्याकडे नसेलच तर तुम्ही साधा कापूर वापरला तरी हरकत नाही. काही न करण्यापेक्षा काही सेवा केलेली महत्त्वाची आहे. पण भीमसेनी कापरामध्ये नकारात्मकता खेचून घेण्याची क्षमता ही जास्त असते, म्हणून शक्य असेल तर भीमसेनी कापूर घ्या. आता विषम संख्येमध्ये आपण कापूर घेतल्यानंतर आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. हा नारळ पाण्याने भरलेला असावा. कोणत्याही उपायासाठी किंवा आधी कोणत्या पूजेसाठी वापरलेला नारळ घ्यायचा नाही. नवीनच नारळ या उपायासाठी तुम्हाला वापरायचा आहे. आता नारळ तुम्ही तुमच्या उजव्या हातामध्ये पकडू शकता. नारळाचा शेंडा देवाकडे असावा किंवा एखादी छोटी प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये तुम्हाला हा नारळ ठेवायचा आहे. आता त्या नारळावरती सगळ्यात आधी एक भीमसेनी कापराची वडी ठेवायची आहे. ही वडी तुम्हाला प्रज्वलित करायची. त्यानंतर हा नारळ तुम्हाला हातात घ्यायचा आहे आणि तुम्हाला shreeswamisamarth या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. पहिली वडी संपत आली की दुसरी वडी लगेच ठेवायची आहे आणि जोपर्यंत तुम्ही घेतलेल्या कापराच्या वड्या संपत नाहीत तोपर्यंत या मंत्राचा जप करायचा आहे. shreeswamisamarth shreeswamisamarth हा जप करायचा आणि तुमच्या घराच्या खिडक्या दारं शक्य असेल तर उघड्या ठेवायच्या. दार उघडं ठेवणं शक्य नसेल तर खिडक्या उघड्या ठेवायच्या. जीही नकारात्मकता, जेही दोष तुमच्या घरामध्ये आहेत ते यामुळे घराबाहेर निघून जातील. कापूर या नारळावरती जळत असतानाच हा नारळ जो आहे तो तुम्हाला संपूर्ण घरामध्ये shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा जप करत फिरवायचा. घराच्या कोपऱ्यान कोपऱ्यामध्ये हा नारळ फिरवायचा, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून. त्यानंतर तुम्हाला हा नारळ परत देवघराजवळ आणायचा आहे आणि देवघरासमोर हा नारळ ठेवून द्यायचा आहे. आता आपण जेवढ्या कापराच्या वड्या घेतल्या होत्या तेवढ्या जळून गेल्यानंतर तो नारळ तुम्हाला पुढच्या अमावस्येपर्यंत वापरायचा आहे. हा उपाय तुम्ही एक महिनाभर करू शकता किंवा पंधरा दिवस करू शकता. तोच नारळ तुम्हाला रोज वापरायचा आहे. रोज हा उपाय संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे. या अमावस्येपासून ते पुढच्या अमावस्येपर्यंत हा उपाय करत असताना मध्येच जर नारळाला तडा गेला तर तो नारळ मनात कोणतीही शंका न आणता पाण्यात प्रवाहित करून टाकायचा आहे.
आणि जर नारळ चांगला राहिला तर तोच नारळ तुम्हाला महिनाभर वापरायचा आहे किंवा तुम्ही पुढच्या भाद्रपद पौर्णिमेपर्यंत हा नारळ वापरू शकता. आता हा उपाय करत असताना मध्येच तुमचा मासिक धर्म आला तर तेवढे दिवस स्किप करायचे, पण सुतक जर पडलं तर ते नारळ तुम्हाला विसर्जित करायचं आहे. त्यानंतरचा जो दुसरा उपाय आज तुम्हाला करायचा आहे त्यासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीच्या भांड्यामध्ये खाली तुम्हाला अख्ख्या अखंड अक्षदा म्हणजेच तांदूळ टाकायचे आहेत. त्यावरती तुम्हाला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. त्यावरती एक चमचा तुम्हाला साजूक गाईचं तूप टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दोन फूल असलेल्या लवंगा त्यावरती ठेवायच्या आहेत आणि चिमूटभर खडेमीठ यावरती ठेवायचं. आणि आज पिठोरी अमावस्या असल्याने चिमूटभर आपल्याला काळे तीळ देखील त्यावरती ठेवायचे आहेत. आता त्यानंतर आपल्याला हा जो कापूर आहे प्रज्वलित करायचा आहे आणि आज श्रावण सोमवती अमावस्या असल्याने आपल्याला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. महामृत्युंजय मंत्र तुम्ही यूट्यूबवरती लावून श्रवण करत हा उपाय केला तरीही चालेल किंवा तुम्ही पठण करून हा उपाय करायचा आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर ते मातीचं भांडं तिथून उचलायचं आहे आणि संपूर्ण घरामध्ये हे मातीचं भांडं फिरवत असताना याच मंत्राचं पठण करायचं. फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून सगळीकडे हे मातीचं भांडं फिरवायचं. त्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून हे मातीचं भांडं तीन वेळा ओवाळून घ्यायचं, तुळशीवरून सुद्धा ओवाळून घ्यायचं आणि घराच्या बाहेर उंबरठ्याबाहेर तुम्हाला हे मातीचं भांडं ठेवून द्यायचं आहे. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.